नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. आज रविवार, देवपूजा नित्यसेवा करून स्वयंपाकाला लागले. इकडे बाहेर चांगलीच थंडी आहे. शेवभाजी करण्यासाठी खोबरे कांदा परतून घेतला. मेथीची भाजी पण करायची होती, त्याची पण तयारी करून ठेवली. मिक्सरच्या भांड्यात कांदा, अर्धा टोमॅटो, लसूण, आलं, खोबरे, धने, जिरे सगळं घालून वाटण तयार करून घेतलं. मुलगा हॉस्टेलमधनं घरी आलेला आहे. आदल्या दिवशीच त्यांनी सांगितलं होतं की आई उद्या शेवभाजी कर, त्यामुळे सकाळीच सगळी शेवभाजीची ही तयारी करून ठेवली. तेल गरम करून त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग घातला आणि सगळं वाटण घातलं. हे वाटण तेलामध्ये छान 10 ते 12 मिनटं परतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट आणि घरचा मसाला घातला. पुन्हा तेल सुटेपर्यंत हे वाटण छान परतलं. साधारण 10 ते 12 मिनटं पुन्हा हे छान परतून घेतलं. नंतर त्यामध्ये पाणी घातलं, वरून मीठ पेरलं आणि शेवभाजीला छान उकळी येऊ दिली. उकळी आल्यानंतर त्याला छान तर्री सुटलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, मस्त शेवभाजी तयार झाली. एकीकडे कढईमध्ये जिरे, मोहरी, हिंग घालून फोडणी दिली. त्यामध्ये लसूण घातला आणि तो परतून घेतला. नंतर कांदा घातला. तो परतून झाल्यानंतर त्यामध्ये तिखट, हळद घातली आणि चिरलेली मेथी घातली. सगळी परतून झाल्यानंतर चवीनुसार मीठ पेरले. झाकण ठेवून मेथीच्या भाजीला छान वाफ येऊ दिली. मेथीची भाजी पण एकीकडे तयार झाली आणि गरम गरम सगळ्यांसाठी भाकरी केल्या, तसेच फुलके केले. नंतर बीटची किसून कोशिंबीर केली आणि गरम गरम सगळ्यांना जेवायला वाढलं. धन्यवाद.